शक्तीपीठ महामार्गामध्ये किती कोटींचा भ्रष्टाचार होणार आहे ते तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो तर ऐका सरकारच्या चा चांगल्या कामांना समर्थन आहेच पण ज्या ठिकाणी सरकार चुकत असेल तिथे विरोध करणं सुद्धा गरजेचं आहे म्हणूनच आजचा हा व्हिडिओ मित्रांनो महाराष्ट्र सरकार शक्तीपीठ महामार्गासाठी आग्रही आहे आणि त्यांना काहीही करून हा महामार्ग बांधायचा आहे पण स्थानिक शेतकऱ्यांना हा महामार्ग नको आहे कारण हे नाही की त्यांच्या जमिनी या हायवेमध्ये जाणार आहेत तर कारण हे आहे की त्या रस्त्याची काहीही गरज नाही नागपूर वरून गोव्याला जायला कित्येक महामार्ग उपलब्ध आहेत त्यामुळे अजून एक महामार्ग उगीच नको यामुळे सरकारचा पैसा सुद्धा जाईल आणि कर्ज सुद्धा वाढेल म्हणून शेतकरी विरोध करत आहेत आता मित्रांनो आठशे किलोमीटरचा महामार्ग बांधण्यासाठी पारदर्शीपणे किती कोटींचा खर्च येतो ते बघू तर ऐका एका एक किलोमीटरचा महामार्ग बांधण्यासाठी एकूण पस्तीस कोटी रुपयांचा खर्च येतो यामध्ये जमीन अधिग्रहण ते रस्ता बांधणी कंपनीचा नफा असं सगळं धरलेलं आहे म्हणजेच एकूण खर्च पस्तीस ते चाळीस हजार कोटी रुपयांचा अपेक्षित आहे तो सुद्धा खूप झाला पण मित्रांनो महाराष्ट्र सरकार एक किलोमीटर रस्ता बांधण्यासाठी तब्बल एक्याण्णव कोटी रुपये खर्च करणार आहे आणि संपूर्ण महामार्ग बांधण्यासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये लागणार आहे म्हणजेच तब्बल एक्कावन्न हजार कोटी रुपये अधिक खर्च केले जाणार आहेत आणि हात एक्कावन्न हजार कोटी रुपयांचा घोटाळा आणि मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे आणि तो सर्व पैसा सरकारमधील काही नेत्यांच्या खिशात जाईल त्याचबरोबर काही विरोधकांच्या सुद्धा खिशात जाईल जेणेकरून ते शांत बसतील आणि जे काही पाच सहा कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांची सुद्धा घर भरतील तर मित्रांनो असा जेव्हा एखादा मोठा प्रकल्प निघतो तेव्हा सगळेच राजकारणी त्यामध्ये आपला हात धुवून घेतात मग ते आताच्या सरकारमधील नेते असो अथवा मागच्या सरकारमधील असो सगळ्यांनी तेच केलंय सर्वांनी गरीब जनतेच्या विकासाचा पैसा लुटला आहे आणि त्यातून आपली घरे भरली आहेत आणि मग तोच पैसा हे नेते आपल्या निवडणुकीत वगैरे खर्च करण्यासाठी वापरत असतात जमिनी बंगले बांधतात तर असा हा सगळा खोल झोल आहे मित्रांनो जो, जो तुमच्या डोळ्यासमोर होणार आहे सरकारने कोणतेही काम काढू त्यांमध्ये चाळीस टक्के भ्रष्टाचार हा ठरलेला असतोच आता जेव्हा तुम्ही सरकारवर लक्ष द्याल आपल्या नेत्यांना प्रश्न विचाराल त्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढाल तेव्हा कुठे हळूहळू बदल होईल नाहीतर जे चालू आहे ते असंच चालू राहील कोणते नेत्यावर कारवाई होत नाही ईडी सीबीआय सगळे नावाला आहेत तुम्ही आमदार खासदार झाला आहात ते जनतेच्या सेवेसाठी देशाचा विकास करण्यासाठी पण तुम्ही तर पाच वर्षात पुढील सात पिढ्यांची संपत्ती जमवून ठेवून राहत बाकी मित्रांनो यावर तुमचे काही विचार असतील तर नक्की मांडा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा